नमस्कार, मी प्राजक्ता उमेश नवघणे. मी इयत्ता नववीमध्ये शिकत असून माझ्या शाळेचे नाव न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज वडगाव मावळ असे आहे. वाचनाची वारी करिअरच्या दारी या उपक्रमांतर्गत मी निवडक विजया वाड हा कथासंग्रह वाचला. या पुस्तकाच्या लेखिका डॉक्टर विजया वाड आहेत. डॉक्टर विजया वाड ह्या मराठी लेखिका तसेच साहित्यिका आहेत. डॉक्टर विजया वाड या मराठी विश्वकोश मंडळाच्या नऊ नोव्हेंबर दोन हजार पाच ते तीस जून दोन हजार पंधरापर्यंत अध्यक्षा होत्या. हा कथा या कथासंग्रहातील कथा मनाला स्पर्श करून जाणाऱ्या आहेत. हा कथासंग्रह वाचल्यावर मला देखील मराठी साहित्यिक व्हावेसे वाटते. परंतु मराठी भाषेत करिअरच्या संधी उपलब्ध आहेत का? तर होय. ग्रामसेवक, तलाठी, पोलीस या व इतर पदांसाठी ज्या परीक्षा घेतल्या जातात त्या परीक्षेमध्ये देखील मराठी विषय असतो. तर यू पी एस सी ही परीक्षा देखील मराठी विषया विषयावरून मराठी विषयातून करण्यासाठी पर्याय उपलब्ध आहे. तसेच आपण जे लेखन करतो ती देखील एक कला आहे. यामधून देखील आपण आपले करिअर घडवू शकतो. क कंटेंट रायटर, ब्लॉगर, सहाय्यक लेखक, अनुवादक इत्यादी करिअरच्या संधी आपल्याला मराठी साह्य साहित्यात उपलब्ध आहेत. धन्यवाद.